रांजणगाव गणपती, तालुका शिरूर येथील एका आयुर्वेदिक औषध विक्रेत्याचे अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली आहे. आळंदी मार्गे हिंजवडी येथे घेऊन जाऊन हिंजवडी पोलिसांमध्ये खोटा जबाब द्यायला भाग पाडल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये खेमसिंग चितोडिया, मलखान सिंग चितोडिया, टारन सिंग चितोडिया, सचिन सिंग चितोडिया, दिलीप सिंग चितोडिया, मिलून हेमसिंग चितोडिया, सागर सिंग, उदल सिंग चितोडिया यांच्यासह अनोळखी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रांजणगाव गणपती येथील आयुर्वेदिक औषध विक्रेते रामसिंग चितोडिया यांनी काही वर्षांपूर्वी हिंजवडीमध्ये जागा घेतली होती. ही जागा त्यांच्या नात्यातील काही जण कमी किमतीत मागत असल्यानं रामसिंग यांनी जागा अन्य व्यक्तीला विक्री केली. ते 1 जून रोजी रात्रीच्या सुमारास घरात झोपलेले असताना मलखान सिंग, टारन सिंग, सचिन सिंग, दिलीप सिंग यांसह पाच अनोळखी युवक तीन वाहनातून रामसिंगच्या घरी आले. त्यांनी रामसिंगसह त्याच्या पत्नीला मारहाण केली. त्यानंतर रामसिंगला एका कारमध्ये बसून मारहाण करत आळंदी मार्गे हिंजवडीमध्ये नेले. तेथे सर्वांनी मिळून बेदम मारहाण केली. याबाबत रामसिंग चितोडिया यांनी रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्यानं पोलिसांनी खेमसिंग चितोडिया, मलखान सिंग चितोडिया, टारन सिंग चितोडिया, सचिन सिंग चितोडिया, दिलीप सिंग चितोडिया, मिलून हेमसिंग चितोडिया, सागर सिंग चितोडिया यांसह अनोळखी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिवाजी मुंढे पुढील तपास करतायत.